आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. चोपड्यात गोपीचंद पडळकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीनं निषेध. गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते जयंत पाटील यांच्यावर भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी खालच्या भाषेत टीका केल्यानं संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या विरुद्ध आंदोलन करण्यात येत आहे. चोपडा इथं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं कुत्र्याच्या बॅनरला गोपीचंद पडळकर यांचा मुखवटा लावून गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात घोषणा देण्यात येत होत्या. गोप्या कुत्र्याचा जाहीर निषेध करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विजय असो, जयंत पाटील साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है, शरद पवार साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है असा घोषणा देण्यात आल्या आहेत. गोपीचंद पडळकर यांना अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस आदिवासी महिला विभागाचे कार्याध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत बारेला, माजी पंचायत समिती सभापती डी पी पाटील, माजी कार साखर कारखाना चेअरमन अतुल ठाकरे, माजी साखर कारखाना व्हाईस चेअरमन गोकुळ पाटील, मणिलाल पाटील यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी उपस्थित होते.
बघा, गोपीचंद पडळकरांनी ज्या पद्धतीने सांगलीत जाऊन जयंत पाटलांच्या संदर्भात जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, ही महाराष्ट्राची कुठल्याही पद्धतीची राजकीय संस्कृती नाही आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र म्हटला जातो, तिथं कुठेतरी गालबोट लागतंय आणि अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या गोप आम्ही गोपीचंद पडळकरांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतोय की ज्या महाराष्ट्राला ही गालबोट लावणारी संस्कृती आहे आणि अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या, समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या आणि महाराष्ट्राचं नाव एक खराब करणाऱ्या गोपीचंद पडळकरांना या ठिकाणी अटक झाली पाहिजे आणि त्यांना त्यांच्या कर्तव्य त्यांनी जे बोलल्याबद्दल त्यांना निश्चितच काहीतरी शिक्षा झाली पाहिजे, कारण की महाराष्ट्राचं नाव या ठिकाणी खराब होत आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या चोपडा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातर्फे आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतोय आणि त्यांना अटक करून त्यांना योग्य ती कारवाई करावी यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो आहे.
डॉक्टर साहेब, जर याचा गुन्हा दाखल करण्याची आपली मागणी आहे, याकडे आपण कसं पाहता?
बघा, गुन्हा दाखल यासाठी झाला पाहिजे की आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वातावरण बिघडलं जातंय, कलुषित होत आहे. ज्या ठिकाणी राजकीय तेढ असते तर ही तेढ समाजा समाजामध्ये पोहोचते आणि त्याचे पडसाद आपल्याला लोकांच्या जनभावनेतून होतात. म्हणून आमची विनंती असेल की असं वक्तव्य करणाऱ्या गृहमंत्री आपले मुख्यमंत्री साहेब आहेत, फडणवीस साहेबांनाही पण विनंती की तुम्ही तुमच्या पक्षातील लोकांना आवरा. या पद्धतीच्या वक्तव्याने लोकांमध्ये महाराष्ट्रामध्ये एक जातीय तेढ निर्माण होते आणि अशी ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे आणि म्हणून त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
ओके.